नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाणीपुरी हे नाव ऐकूनच तोंडाला पाणी सुटलेलं असेल तुमच्या. अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत खाल्ली जाणारी म्हणजे चटपटीत अशी पाणीपुरी. तर हीच पाणीपुरी तुम्ही दररोज खाल्लीच तर तर चला तर आज आपण पाणीपुरी फ्लेवरचा पातळ पोह्यांचा चिवडा घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या पदार्थाचे साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतलेले आहेत, बटाट्याचा किस घेतलेला आहे रेडीमेड जो मार्केटमध्ये भेटतो तो, कोथिंबीर घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, भाजलेली चणा डाळ घेतली आहे, शेंगदाणे घेतले आहेत एक वाटी, दहा ते बारा हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, मनुका घेतलेला आहे, जलजीरा पावडर घेतलेली आहे जी मार्केटमध्ये भेटते ती, काळं मीठ घेतलेलं आहे एक चमचा, धने पावडर घेतला आहे एक चमचा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, साखर घेतली आहे दोन चमचे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. इकडे मी कढई घेतलेली आहे, तेल गरम करायला आधीच ठेवलं होतं. आपण आता ह्याच्यामध्ये भाजलेली चणा डाळ आहे ती तळून घ्यायची आहे आपल्याला. अशी चणा डाळ घालून घ्यायची आहे. आपली चणा डाळ झालेली आहे, बघू शकता तुम्ही. थोडीशी गोल्ड गोल्डन ब्राऊन करायची आहे. मग त्याच्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत, ते पण आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघा आपले शेंगदाणे तळून झालेले आहेत. मग त्याच तेलामध्ये आपल्याला पुदिना घालायचा आहे, मग कढीपत्ता घालायचा आहे. पुदिना आणि कढीपत्ता चांगला कुरकुरीत झाला पाहिजे असा तळून घ्यायचा आहे, बघू शकता तुम्ही. मग त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर तळून घ्यायची आहे. मी कोथिंबीर आणि पुदिना का तळून घेत आहे ते मी तुम्हाला पुढच्या प्रोसेसरमध्ये सांगेन का तळून घेतलं आहे मी ते. कोथिंबीर पण थोडी तुम्ही कुरकुरीत करायची आहे. आता आपण पुदिना, कढीपत्ता आणि कोथिंबीर जो तळून घेतला होता त्याची बारीक पेस्ट करायची आहे. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये असं हे घालून घ्यायचं आहे. इकडे मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाही आहे. ही अशीच वाटून घ्यायची आहे मिक्सरला. बघा अशी पेस्ट करून घ्यायची. ही आपल्याला आता पेस्ट चिवड्यामध्ये घालायची आहे.
चला तर आपण आता पाणीपुरी फ्लेवरच्या चिवड्याचा मसाला तयार करून घेऊ. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्याच्यामध्ये साखर घालायची आहे, मग जलजीरा पावडर घालून घ्यायची आहे, मग धने पावडर घालून घ्यायचं, मग हळद घालून घ्यायची आहे आपल्याला, मग त्याच्यामध्ये काळं मीठ घालून घ्यायचं आहे आपल्याला, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे आपल्याला मिक्सरला बारीक वाटायचं आहे, त्याची पावडर करायची आहे. बघू शकता असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. आपला पाणीपुरी फ्लेवरचा चिवड्याचा मसाला तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. चला तर आपण आता हे पातळ पोहे भाजून घेऊ. इकडे मी जर्मनची कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आपण आता हे पोहे भाजून घेणार आहोत. असे पोहे घालून घ्यायचे, सात ते आठ मिनिटं लागतात भाजायला. असे भाजून घ्यायचे पोहे, बघू शकता तुम्ही आपले पोहे भाजून झालेले आहेत. बघा असे कुरकुरीत झाले पाहिजेत. आता आपण त्याच जर्मनच्या कढईमध्ये चार चमचे तेल घातलेलं आहे. आपण आता ह्या तेलामध्ये हिरवी मिरची घालून घेऊ. आपल्याला ती अशी तळून घ्यायची आहे, मिरची कुरकुरीत झाली पाहिजे मिरची आपली. मग त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण जो पातळ पोहे भाजलेले होते ते घालून घेणार आहोत. त्याच्यामध्ये आपले पोहे घालून झालेले आहेत. मग आपण एका चमच्याच्या साहाय्याने असे हे मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता असं मिक्स करून घ्यायचं. चला तर आपण आता पाणीपुरी फ्लेवरचा पातळ पोह्यांचा चिवडा बनवायला सुरुवात करूया. इकडे मी मोठी परात किंवा तुम्ही ताट पण घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण आता जो पातळ पोहे मिरचीची फोडणी देऊन भाजलं होते ते घालून घ्यायचे आहे. मग शेंगदाणे घालायचे आहे, मग भाजलेली चणा डाळ घालून घ्यायची आहे, मग बटाट्याचा किस घालून घ्यायचा आहे, मग मनुका घालून घ्यायचा आहे. मग हे एका चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, असं मिक्स करून घ्यायचं. मग त्याच्यामध्ये आपल्याला जो पुदिन्याची चटणीची जी आपण पेस्ट तयार केलेली ती घालून घ्यायची. इकडे मी या पेस्टमध्ये पाण्याचा वापर ह्याच्यासाठी नाही केला की आपला चिवडा नरम पडेल म्हणून, शक्यतो तुम्ही पाणी टाकण्याचं टाळाच. मग ह्याच्यामध्ये आपण आता जो चिवड्याची मसाला तयार केलेला तो घालून घेऊ.
मग चमच्याच्या साहाय्याने परत हे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, असं मिक्स करून घ्यायचं. आपला पाणीपुरी फ्लेवरचा पातळ पोह्यांचा चिवडा तयार झालेला आहे, एकदम असा चटपटीत. नक्की ही घरी तुम्ही रेसिपी ट्राय करून बघा, खायला खूप खूप चटपटीत आणि टेस्टी लागतो. माझी ही पाणीपुरी फ्लेवरचा पातळ पोह्यांचा चिवडा ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर माझ्या चॅनेलवर तुम्हाला पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.